नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Khaki या चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आरोग्य सेवक या पदाचा टाइम टेबल कधीपर्यंत येणार आहे या संदर्भात माहिती भेटलेली मित्रांनो. यामध्ये आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पन्नास टक्के व मित्रांनो ग्रामसेवक या पदाचा सुद्धा समावेश आहे. याची टाइम टेबल कधी येईल, त्यानंतर लेखी परीक्षा कधी होईल व मित्रांनो निकाल कधीपर्यंत लागेल ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व मित्रांनो याचे कारण काय, काय एवढा उशीर झाला आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, त्यामध्ये प्रत्येक अपडेट आपण देत असतो. तसेच मित्रांनो आपण जर या चॅनलवर नवीन असाल, या चॅनलवर पहिली वेळेस आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल क्लिक करा, जेणेकरून मित्रांनो आरोग्यसेवक तसेच इतर सरळ सेवा परीक्षेची तयारी करत असताना येणारा प्रत्येक अपडेट आपण या यूट्यूब चॅनलवर व टेलिग्राम चॅनलवर सर्वप्रथम टाकत असतो. त्यासाठी मित्रांनो आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या व यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला शेवटी आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो सर्वप्रथम हे बघू की या निकाल एवढा उशीर का झाला. झेडपीमध्ये असलेले सर्व पदांचे निकाल लागून मित्रांनो काही पदांची जॉईनिंग सुद्धा भेटलेली व काही पदांचे निकाल सुद्धा लागलेले आहेत व काही पदांचे निकाल राहिले राहिलेले आहेत. पण मित्रांनो सगळ्यांचे एक्झाम सुद्धा झालेले आहेत, पण फक्त आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पन्नास टक्के आणि ग्रामसेवक या पदांचा अजून निकाल सुद्धा आलेला नाही. याचं कारण म्हणजे मित्रांनो हे पदे यामध्ये पेसा क्षेत्राच्या पदांचा सुद्धा समावेश आहे व पेसा क्षेत्राच्या ज्या याचिकेमुळे यामध्ये मित्रांनो निकालांचा पेंडिंग राहिलेला आहे, यामध्ये कोणताही प्रोसेस झालेली नाही. पण मित्रांनो आता फक्त पेसा क्षेत्राचा परीक्षा पेंडिंग ठेवून नॉन पेसावाल्यांचे निकाल लागणार आहे. मित्रांनो यामध्ये आता याचिका टाकणाऱ्यांनी सांगितलेलं आहे की यामध्ये जे नॉन पेसाच्या जागा आहेत ते सगळ्या प्रोसेस कंप्लीट करून रिझल्ट लावावा, फक्त जॉईनिंग पेंडिंग ठेवायची. त्यामुळे मित्रांनो एका अधिकाऱ्याने सांगितले की टाइम टेबल कधीपर्यंत येईल ते बघण्यासाठी मित्रांनो पुढील ऑडिओ ऐका.
एक्झाम होणार आहे.
हो सर, म्हणजे तरी पण एक्झॅक्ट डेट?
एकोणतीस तारखेला सुपरवायझरची एक्झाम आहे.
हां हां हां.
अंगणवाडी पर्यवेक्षकची आणि
आणि सर आ- आरोग्य सेवक?
आरोग्य सेवकाची मार्चच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात चार पदांच्या घेणार आहेत आम्ही.
हां हां हां. सर, त्याचा टाइम टेबल केव्हापर्यंत येईल सर मग?
एकोणतीस तारखेला.
बरं सर, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
ओके.
यावरून तर असं समजते की मित्रांनो आता उद्या सुपरवायझरची एक्झाम आहे, त्याच दिवशी मित्रांनो म्हणजे उद्याच आता राहिलेले पदांचे आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पन्नास टक्के आणि ग्रामसेवक यांचा टाइम टेबल जाहीर होणार व त्यानंतर म्हणजे मार्चमध्ये मित्रांनो एक्झाम होईल. मार्चच्या एंडिंगपर्यंत एक्झाम व्हायला पाहिजे. त्यानंतर समोरची प्रक्रिया ज्याप्रमाणे होईल त्यानंतर रिझल्ट लागून जॉईनिंग विद्यार्थ्यांना भेटेल. मित्रांनो अजून काही अपडेट असेल मित्रांनो या संदर्भात कोणतीही अपडेट आली की तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर भेटेल, त्यासाठी आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या.
टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली, त्यावर क्लिक करून आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. व मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, माहिती महत्त्वाची असेल वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे, त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी चाळीस हजार जम्बो नंतर आता पंचेचाळीस हजार जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन आवड अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये क्यू आर कोड दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो क्यू आर कोड स्कॅन केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो, डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन सुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. मित्रांनो, प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक क्यू आर कोड आहे, त्या क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता. मित्रांनो, हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना चाळीस हजार जम्बो किंवा पंचेचाळीस हजार जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील. मित्रांनो मित्रांनो जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.